नमस्कार मित्रांनो, जेव्हा चेक बाउन्सच्या केसेस असतात तर त्यामध्ये एखाद्या व्यक्तीचा दुसऱ्या व्यक्तीसोबत आर्थिक व्यवहार असतो आणि रकमेच्या देण्यापोटी, कायदेशीर देण्यापोटी एक व्यक्ती जेव्हा दुसऱ्या व्यक्तीला चेक देते, चेक दिल्यानंतर ज्यांनी चेक दिला त्यांच्या खात्यामध्ये जे आहे ती पुरेशी रक्कम नसते. चेक जो आहे तो न वटता परत येतो. न वटता परत आल्यामुळे चेक बाउन्स झाला असं ज्याला आपण म्हणतो. परंतु काय घडतं की ज्या व्यक्तीच्या नावे चेक दिलेला असतो, ज्यांचं देणं असतं, दुर्दैवानं ती व्यक्ती आजारी पडते, ती व्यक्ती कुठेतरी बाहेर दूर राहत असते किंवा त्या व्यक्तीच्या काही अशा पर्सनल अडचणी असतात की ज्यामुळं ती व्यक्ती प्रत्येक तारखेला माननीय न्यायालयामध्ये येऊन ती जी चेक बाउन्सची केस आहे ज्यामध्ये त्यांना फिर्याद दाखल करायची असते.